रात्री रात्री राहतोच मी पाच वाजता घरात ना मी निघालो.
सकाळची न्याहारी, फोडणीचा भात आणि त्यात आहे चिकन. भावांसोबत सकाळी न्याहारी. मी फक्त पानावरती घेतलंय.
याला म्हणा ते ना त्याला कॅन्सर होईल.
गरम गरम काढल्यावर कॅन्सर होईल.
त्यानं काय लपून लपून खातो. हा.
होय, वर बघ, वर बघ.
काय?
मस्त पोटभर नाश्ता करून झालाय आणि आपल्या वाडीमध्ये आलेली आहे भाजीची गाडी. ही आठवड्यातून एक दोन वेळा येते, कधी कांदे बटाटे कधी भाजी. आता आम्हाला मार्केट वगैरे खूप लांब पडतं ना, तर त्यामुळे अशी गाडी आली की हे सगळेजण भाज्या वगैरे खरेदी करायला इथे येतात. तर हे एक बरं पडतं. कधी मच्छीची गाडी येते, कधी कांदा बटाटा, कधी भाजीची.
गाडी बोलावली.
एवढा
नंबर लाईनीत आहे ना.
ही वांगी एवढी घेत आहे.
हे घेऊन जा.
मग पूजा आहे ना, हा कार्यक्रम
पूजा आहे कार्यक्रमाला. कशी आहेत वांगी?
वांगी वीस पाव आहेत,
वीस रुपये पाव. आणि हा घेवडा
हे घे, घे भरीत करायला घे.
घेवडा तीस पाव आहे,
तीस रुपये पाव. शेंगा कोवळे आहेत. अजून काय काय? मिरची, मिरची घ्या आपल्याला दहा दहा रुपयाची. आणि टोमॅटो कसे आहेत?
टोमॅटो पन्नास रुपये किलो,
पन्नास रुपये किलो टोमॅटो आहेत.
हे बेबी पिशवी आण जा.
टोमॅटोचा भाव वाढला आहे जाम.
धावत जाऊ नको, सावकाश जा. पिशवी आण, नाही तर काहीतरी आण.
कोथि कोथिंबीर शंभर रुपये.
हे टप आण, टप.
शंभर रुपये ना? हा ती आहे. <laughs> आणले की तुम्ही?
आहे आहे थोडीशी ठेवायला लागते, जास्त नाही मिळत.
<laughs> हा नाही घेणारे घेतात.
हां, मग जास्त बनवून कशी वेस्टेज जाते, नुकसान होतं. गेल्या बुधवारी हो, तर गणपती सीझनला फक्त आलो नाही, नाहीतर हप्त्यातून एक वेळ असते, रविवारचा असतो मी
म्हणजे इकडे कधी आठवड्यातून एकदा येता की? हा बरोबर. घेतात ना इकडचे भाज्या वगैरे?
घेतो सगळे.
पिशवी तपास होता
तिकडे शिमला मिरची, शिमला मिरची कशी आहे?
वीस पाव
वीस रुपये पाव किलो.
वांगी दे अर्धा. बघा का
बघतोस काय पिशवीभर आपणाला आपणाला आहे.
किती आहे ते?
अर्धा किलो.
टाका अजून.
करू
ते वाजतात ते बघा.
कुठे कधी डायरेक्ट डायरेक्ट गाडी नाही
हे भरीत करायचं.
तुम्ही फक्त भाजी विकता की अजून काय मच्छी वगैरे?
नाही नाही, भाजी मच्छीला सुनील आणतो असतो, पण आता सध्या नाही आणला.
फक्त भाजी. कांदा बटाटा वगैरे आणता ना? गाव कुठे तुमचं?
डिंगी
डिंगणे
डिंगणी.
हे घ्या, एक किलो द्या.
डिंगणे संगेशाला पण दुकान आहे.
हां अच्छा.
सकाळी फोन केलेला, काल दोन तीन दिवस फोन करतोय मी.
हां
इकडे आणायपेक्षा इथं आहे बरं पडेल ना.
हां
बारकं टाकायचं, बारकं टाका दोन.
हां काय लाव आलं पाहुणे.
नाही आलो वाटतं मला. हो.
अरे हे फलच बी नाही आहे.
अरे एकाचं पण नाही होणार, अजून पाहिजे ते.
आणि निवेदाला पण
वीस रुपयाला जोडी आहे.
हां, नैवेद्याला यांच्याकडे पूजा आहे.
निवेदाला चालते ना, निवेदासाठी
हां,
हां
खायला नाही, खायला वीस पाव आहे.
हे द्या ना शांग.
करू पाव किलो?
हे हे पाव किलो
नाही नाही, ही दोनशे ग्राम केलेली.
झाले.
बस.
काय घेऊन
हां,
उलट जाडच खायचे असं बाजार.
झाड चांगलं असतात खायला, कोवळे असतात त्या.
हे गावठी गावठी असतात ना.
हे कसे आहे? हे कितीच्या?
कशा आहेत त्या?
वीस पाव.
वीस रुपये पाव किलो.
टाका अजून त्याच्यात.
अर्धा करू.
हा
गावठी असतात त्या बारीक खायचे, हे जाडच.
आल्या पाहिजे.
ऐक ऐक वांग
हा
काय
शेवया
झालं किती बघ.
वाटाणे आणि हा आंबे भाजी
शेंगा पण कोवळ्या आहेत.
पोळच येते.
मग पावटा पावटे पावटे टाक.
हे घे, हे घे, घेऊन जा.
हे घ्या आमच्याकडे
हा.
किती देऊ?
दोन समज
हे घेऊन ये, चौकात जा. हे शेंगा पाडू नको.
पिशवी आणली बाय.
मिरची बघा, एक नंबर मिरची आले,
हे शिमला मिरची आहे, शिमला मिरची घे तळायला.
कारली आहे, दोडका आहे, भोपळा आहे,
तिखट तिखट मिरची आहे.
आणली नाही ना, हे किती दिवस खाणार आहे आता?
शिमला मिर्च आहे.
अच्छा, कुठून आणता ही भाजी तुम्ही?
उद्या यांच्याकडे पूजा, यांच्याकडे जेवणार,
कोल्हापूर.
कोल्हापूर. सकाळी जाता लवकर?
परवा तुझ्याकडे जेवणार. उगाच आपलं.
पिशवी करा एक करा.
रात्री जातो.
रात्री?
रात्रीला भाजी नाही लागत.
एका दिवसात गाडी खाली होते?
ना हो. चिबूड कसं आहे मग?
चिकून नाही ते भोपळा आहे.
भोपळा आहे, मला वाटतं चिबूड आहे.
भोपळा आहे तो. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मस्तपैकी सकाळी नाश्ता केलेला आहे आणि आमच्याकडे भाजीवाला पण येऊन गेले. ते आठवड्यातून असे एक फेरी किंवा दोन फेरी अशा होत असतात. कांदे बटाटे पण कधीतरी येतात. आता आमच्या इकडे आहे ना मार्केट खूप लांब पडतो. इकडे फुणगूसचा मार्केट नाही तर संगमेश्वरचा. संगमेश्वरचा बुधवारचा असतो आणि फुणगूसचा असतो तो मंगळवारचा. पण तिथे तिथपर्यंत जाणं पॉसिबल होत नाही प्रत्येक वेळेस. जर अशी वाडीमध्ये गाडी आली भाजीची, मच्छीची किंवा कांदे बटाटे वगैरे आले तर भरपूरसे लोकं घेतात त्यांच्याकडून. तर तिथे आपण जरा बघितलेलं आपल्या इथे भाजी वगैरे येते. आणि आता आपण आलेलो आहे ते इथे मंदिरात आपल्या इथे आहे आपलं मालकेश्वर वाघजाईचं मंदिर. सो आपण दर्शन घेऊया. आणि समोरच आहे आपली मराठी शाळा, जिथे माझं चौथीपर्यंत शिक्षण झालं. इथे गावची शाळा कशी असते आता खूप आता पट खूप कमी आहे, पोरं खूप कमी आहेत शिकायला. आता बहुतेकसे कसे मुंबईला जातात, त्यामुळे सगळे फॅमिलीच मुंबईला. पहिले कसे होते, फॅमिलीतला एक जण कमवणारा मुंबईला, बाकीची फॅमिली इकडे, शेती भाती सगळं होतं, गुरंढोरं. त्यामुळे वाडी म्हणजे शाळेमध्ये पोरं भरपूर होती. आता भरपूर कमी आहे संख्या, जेमतेम काहीतरी पाच का सहा पोरं आहेत. पाचवीपर्यंत झाले आता शाळा, पण पट खूप कमी आहे. आपण मंदिरात जाऊया, जरा दर्शन घेऊया मंदिरात. आपला मालकेश्वर वाघजाईचं मंदिर घेऊ आहे. हे बघा, दर्शन करून घ्या सर्वजण. हे बघा, आमच्या वाडीचं आहे, घेवडेवाडीचं मंदिर आहे श्री मालकेश्वर. आणि इकडे आहे वाघ वाघजाई. चला दर्शन करून घेऊया आपण. आणि गाभाऱ्यामध्ये अशा दोन विंडो आहेत, दोन्ही साईडनी कसं उजेड पण येतो आणि हवा पण पास होते. वरती घुमटी. हे बघा, हा असा व्ह्यू खूप सुंदर असं वाडीवरती आहे आमची घेवडेवाडी. हे बघा, इथून या मिळणारा हा सर्व व्ह्यू आहे. हे समोरच आपली शाळा. आता इकडे वरती घेवडेवाडी, आमची वाडी वरती आहे. मंदिर मंदिर असं मध्येच आहे. आणि हा असा हा रोड गेला वरती वाडीमध्ये. आणि इथून आपल्याला दिसतो तो फुणगूस.
हा बघा, हा आहे समोर जो दिसतोय ना फुनगूस आहे. आता ह्या झाडामुळे तो ब्रिज दिसत नाही फुनगूसचा, नाहीतर इथून तिथे आमचा मंगळवारचा बाजार भरतो. असा हा इथून मिळणारा सर्व निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. इथे ह्या साईडला आहे तुळस आणि इकडे श्री छत्रपती शिवाजी महाराज. मस्त. आता थोडं काम केलं आहे मंदिराचं, नाहीतर अगोदर पत्रा होता, आता स्लॅब वगैरे टाकलेला आहे, त्यामुळे अजूनच भारी दिसायला लागले मंदिर. आपण थोडा बाहेरून व्ह्यू घेऊया. हे बघा मस्त दिसतं ना, एक नंबर. पावसाळ्यात हा निसर्ग असतो आणि ह्या निसर्गात हे मंदिर खूप छान दिसतो. हा खूप छान दिसतं बघा व्ह्यू, एक नंबर वाटतो. आता जुनी मंदिरं खूप कमी पाहायला मिळतात. पहिलं हे होतं कौलारू मंदिर होतं आणि थोडी साईज कमी होते, आणि आता कसं हे झालं तर भरपूर वर्ष झालं बांधलं हे मंदिर, पण जे कौलाचं मंदिर खूप छान दिसत होतं. आणि आमचं एक गावचं मंदिर पण होतं कौलारू मंदिर, जे पुरा म्हणजे पुरातन असं सगळं बांधकाम वगैरे होतं, अगोदरचं बांधकाम, त्याला खांब वगैरे होते, लाकडी खांब, ते पण त्याचं नक्षीकाम खूप छान केलेलं होतं, मस्त वाटायचं ते मंदिर. आता ते पण नवीन बांधलेलं आहे मंदिर. बघूया टाईम भेटलाच तर खालती पण जाऊन येऊ आपण. ह्या व्हिडिओमध्ये नाही, नेक्स्ट व्हिडिओ असं बनवल, सो त्याच्यामध्ये जाऊन येईल खालती. ते आमची शाळा आहे, मराठी शाळा. जाऊया शाळेमध्ये, चला. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पिरंदवणे, घेवडेवाडी, किंजळवाडी, तालुका संगमेश्वर, रत्नागिरी जिल्हा परिषद. हे बघा शाळा, ह्या गावच्या शाळा बघा, एक नंबर अशी सजावट केलेली असते. हे बघा आमच्या वाडीतील भरपूर सारे विद्यार्थी ह्या शाळेतून शिकून खूप मोठे झालेले आहेत. हे बघा पिलरवरती बघा काय छान अशी माहिती दिलेली आहे. हे बघा इकडे छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, अशा ह्या हाती काढलेले सगळ्या पेंटिंग आहेत. साने गुरुजी आहे तिकडे, ह्या साईडला महात्मा फुले. हे बघा असं. आणि शाळेच्या इकडून हे असं पाणी वगैरे प्यायला आहे, जे पाणी चालूच असतंय कंटिन्यू. आणि इकडे हा ट टॉयलेट बाथरूम आहे या साईडला. आणि हा असा परिसर इथला. आणि हे आहे इथलं ग्राउंड शाळेच्या इथलं. इथे थोडे घसरगुंडी वगैरे आहे, मस्त वाटतो. इथून समोरच आपलं मंदिर दिसतो, एक नंबर सुंदर असा व्ह्यू आहे इथला, मस्त वाटलं. आता दुपारची आता शाळा बंद आहे कारण सुट्टी पडली गणपतीची, अजून काही शाळा चालू झाल्यात नाही, तेव्हा आपण आलो आहे. नाहीतर ह्याच्या आधी मी एक असा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्या टायमिंगला मी पंधरा ऑगस्टला आलो होतो इकडे शाळेमध्ये, त्या टायमिंगला तेव्हा शाळा ओपन होती. असा जबरदस्त असा व्ह्यू वाटतो इथून, बघा किती छान आहे ना.
माझी मराठी शाळा <laughs> खूप छान वाटतं इथलं. आणि इकडे आजूबाजूला अशा काजू वगैरे लावलेले आहेत. हे एक झाड आहे ज्याच्यामुळे भरपूर सारी अशी सावली भेटते आपल्याला. आणि ह्या कट्ट्यावरती बसायला आता पावसाळ्यात थोडी हे बघा थोडं इथे गवत वगैरे आलेलं आहे, पण उन्हाळ्यात मस्त ह्याच्यावरती बसायला वगैरे मस्त वाटतं. थंड हवा सुटलेली असते इकडे. आणि इथे आम्ही कधीतरी येऊन असे क्रिकेट वगैरे खेळतो. हे बघा मैदान आहे इथे. आता गणपतीमध्ये तर आम्ही इथेच येऊन खेळत होतो, मजा यायची जरा. संध्याकाळच्या यायचं भरपूर टाईम घालवायचो आम्ही इथे, मस्त वाटायचं. हे इकडे आहे आंब्याचं झाड. हे खूप जुनं झाड आहे, आम्ही जेव्हा होतो तेव्हापासूनचं आहे. जास्त पण मोठं नाही आहे, पण खूप जुनं झाड आहे. आम्ही लहान होतो त्या टायमिंगला, म्हणजे किती वर्ष झाले असतील. आम्ही ह्या झाडाच्या मुदामध्ये असा गडगा घालायचो, म्हणजे दगड वगैरे लावायचो लाईनीत असे पसरवायचे दगड, आणि त्याच्यावरती मग बोलतात ना माच घालतात त्या टाईप, त्याच्यावरती आम्ही दुपारी जेवण करायला बसायचो. खूप आठवणी आहेत ह्या शाळेतल्या. इथे आल्यानंतर सगळ्या आठवणी जाग्या होतात. भारी शाळा आहे तशीच आहे अजून, बदललेली नाही, फक्त मुलं कमी झालेत, बाकी काय नाही. शाळा पहिली ही एवढी होती, हा झेंडा आहे ना इथपर्यंत, इथून एवढी होती ह्या साईडला, नंतर ही पुढे अजून वाढली. ह्या साईडला एवढं होतं तेव्हा एकच हॉल होता आणि त्या हॉलमध्ये आमचे चार वर्ग बसायचे एका एका कोपऱ्याला, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. चौथीपर्यंत शाळा होती. त्या टायमिंगला आम्ही इथे शिकलो. एकाच व एकच हॉल, त्यामध्ये चार वर्ग बसायचे आणि एकच शिक्षक होते त्या टायमिंगला शिकवायला, आमचे पवार गुरुजी. पवार गुरुजी माझे व्हिडिओ बघतात. <laughs> सो हे बघा, आज त्यांच्या पण जुन्या आठवणी काही असेल तर जाग्या होतील. <laughs> हे मैदान आणि हा इथे आत्ता हा इथला स्टेज झालेला आहे बघा, जिथे आता आमचं काही असेल कार्यक्रम, एक शाळेतला कार्यक्रम असेल किंवा इथला मंदिरातला कार्यक्रम असेल, इथे नमन असेल तर इथे ह्या स्टेजवरती होतो. हा बघा, त्यासाठी हा स्टेज वगैरे बांधलेला आहे आपल्या वाडीतील ग्रामस्थांनी. आमचं हे वाडीचं मंदिर आहे हे, आणि गावचं मंदिर आहेत ते खालती आहेत, गुरववाडी वगैरे ह्या साईडला खालती आहेत. बघा, काय भारी वाटतं ना वातावरण इथलं, जबरदस्त. आणि शाळेच्या इथेच बाहेर आहे ना हे बघा, हे अशी झाडं वगैरे वेगवेगळ्या प्रकारची जी शोकेससाठी झाडं वगैरे असतात, ही मस्त अशी शाळेला शोभा देणारी झाडं अशी मुलांनी लावलेली आहेत. हे बघा, त्यांना रोज पाणी घालणं हे सर्व काम इथले ह्या शाळेतले विद्यार्थी, आता छोटे छोटे विद्यार्थी आहेत ते करत असतात. हे बघा, ही हारामध्ये जास्त पाणी यूज केली जातात. ह्याच्यामध्ये जर फुलांच्यामध्ये हे एक पान टाकलं ना असं फोल्ड करून, हार खूप छान बनतो. हे बघा, हे सगळी अशी झाडं लावलेली, ही बाग केलेली आहे मुलांनी छोटी छोटी. हे बघा इकडे हे कोणतं अनंताचं काहीतरी झाड आहे वाटतं, हो तेच आहे. हे बघा, हे पण आहे.
हे असे पूर्ण. आणि इथे कसं पाणी चालू असतं त्यामुळे काय प्रश्नच येत नाही झाडांना पाणी वगैरे घालायला, कसं जवळ आहे. आणि ज्या टायमिंगला आम्ही होतो त्या टायमिंगला आम्ही डुऱ्यावरतून आणायचो पाणी इथे प्यायला वगैरे. आपला डुरा आहे पाणी प्यायचा तिथून. आता हे बघा हे नळ आहे तिथे, इथे हे पाणी रेग्युलर येत असतो. आता चालू आहे वाटतं पाणी, हो चालू आहे. हे प्यायचं पाणी आहे आणि हे ह्या टाकीमध्ये जे असतंय ते आहे असं. हे हे ज्याच्या ह्या टाकीमध्ये स्टोअर होतं जेव्हा पाणी चालू असतं त्या टायमिंगला, नंतर मग ह्या टाकीतलं यूज करतात पोरं. आणि खालच्या साईडला आलो ना, शाळेच्या ह्या साईडला खालच्या बाजूला, तर ह्या साईडने आहे ना एक वेगळाच व्ह्यू मिळतो इथून, एक नंबर दिसतो. आणि तिथे एवढी जोरात जोरात हवा चालू असते ना, खूप छान वाटतं. तुम्हाला व्ह्यू दाखवतो काय भारी आहे. हा बघा इथून आमची नदी दिसते इथून खालची खाडी. हे बघा काय व्ह्यू वाटतो इथून जबरदस्त. हे काजूची झाडं आहे ती, जे आमच्या अगोदर जे पण विद्यार्थी होते ना त्यांनी ही लावलेली झाडं आहेत, खूप मोठी झाली ते बघा. आता काजू वगैरे लागतात त्याच्यावरती. जेवढे शाळेचं पटांगण आहे तेवढ्यात अशी झाडं लावली नव्हती, तर ती मस्त मोठी झालेली आहेत आता. ह्या साईडला काय कार्यक्रम वगैरे असला तर असं जेवण वगैरे बनवण्यासाठी हा छोटासा एक रूम काढलेला आहे इकडे. हा बघा, हां आता लॉक आहे, हा एवढा आहे, त्यामध्ये काय लाकडं वगैरे काही ना काहीतरी भरून ठेवलेले असतात किंवा काही स्टोरेज असतो याच्यामध्ये. ही खालची बाजू आहे. इथे वाटतं पेरूचं झाड होतं, तोडलं आहे थोडं, ते पेरूचं झाड आहे ते, बरोबर. हा असा खाल मागून पण जाण्यासाठी आहे, मस्त स्वच्छ केलेलं आहे, स्वच्छता ठेवलेली आहे मस्त. आपल्याला ह्या सर्व सवयी आहेत ना शाळेतून लागतात, स्वच्छता स्वच्छता आणि नीटनेटकेपणा आणि चांगल्या सवयी आपल्याला शाळेतून ह्या शाळेने सर्वांना दिलेल्या आहेत. आमच्या वाडीतले जे पण आहेत विद्यार्थी ह्या शाळेत जे शिकून गेले त्यांनी भरपूर संस्कार घेतलेले आहेत ह्या शाळेतून आणि खूप मोठे पण झाले आहेत, मोठ्या मोठ्या पदावरती पण आहेत आता. अशी ही माझी मराठी शाळा. <laughs> इथे आल्यानंतर खूप जुन्या आठवणी सगळ्या जाग्या होतात. इथे आम्ही ह्या मैदानामध्ये खेळलो लहानपणी, त्या टायमिंगला खेळायला जे मित्र होते ते सर्व आठवतात. ह्या आठवणी कुठेतरी इथे आल्यावरती जागा होतात आणि खूप छान वाटतं. आता मी इथे एक एकटाच आहे, एवढ्यात एवढ्या परिसरात एकटाच आहे. हा बघा, हा इथला हा शाळेचा परिसर आणि हा इथला आहे मंदिराचा परिसर. एवढ्यात मी एकटाच आहे, बाकी कोण नाही. सुकून. दुपारची वेळ आहे खरी तर आता, तरी दुपारचे वाजले असतील काहीतरी साडेबारा झाले असतील. ऊन आहे थोडा, पाऊस कमी आहे, पाऊस कमी झाला आहे. चला आपण निघूया आता.
पावसाने थोडी मेहरबानी केला नाही थोडा, पण एवढं ऊन पण हे नाही, कारण ह्या उन्हामध्ये ना थोडा आजारी वगैरे पडायला होतं. आता माझ्या मुलाला पण बरं नव्हतं, त्याला आपण घेऊन गेलो होतो संगमेश्वरला डॉक्टरकडे. तर चला, हे मंदिर आहे आपला इथला. चला, हा व्हिडिओ आजचा पूर्ण ओव्हरऑल हा व्हिडिओ एकंदरीत सगळं कसा तुम्हाला वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आप आमच्या गावच्या आपल्या या गावच्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, भेटू अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त परिसर वाटतो इथला.